आ, काय चाललंय ग सकूच? हा सकू, ए बाळा, काय करायले आपली सकू आगावपणा? हो का, काय केलंय हे? काय बुवा हे पंजाबी तडका आहे का हे?
पापूड.
पापूड.
हा.
हा, हे पापूड खाली सांडले, त्याच्यामध्ये पाणी टाकले. हो का, इथं बाटली पडली आहे. काय ह्या बाटलीतलं पाणी ह्याच्यात टाकलंय, वल चिक केलंय. हो काही चिकुल केले हो काय गच्चाळ केलंय. आता काय करते की काय नाही की काय पप्पा आणि काय नाही, काय पप्पा आणि मम्मी असलं असतंय होय.
पप्पा.
हा? असं करायचं सुकू.
हम्म.
छान लागाले का तुला?
हो.
एकदम छान लागाले. पाणी टाकून खायलीस.
हम्म.
वा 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 वा, खावा मग.
हम्म.
बर,
पप्पा.
काय काय झाले?
तिखट लागले. तिखट.
तिखट लागले?
हो.
मग काय करू मी?
पहिले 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 तिचा पहिले मी.
हा, पाणी पिलीस ह्याच्यातलं?
पप्पा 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 हिच्यात दिला हिच्यात.
हा, काय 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 ह्याच्यामध्ये पाणी देऊ?
हा.
बर बर बर.
पप्पा दिला.
हां, जमलं का आता? हां, आता पाणी दिलं की तुला. हां, ते प्लेट प्लेट जवळ घे, प्लेट जवळ घे. हां, प्लेट जवळ घे की. अरे प्लेट जवळ घे म्हणलं रे. हो, हे प्लेट जवळ घे आणि खा. लय लांब पडाले तुला. छान लागाले. त्याला पंजाबी तडका म्हणतात रे बाळा.
हम्म.
हां, काय म्हणते त्याला?
पप्पा.
पापूड.
हम्म.
बर बर बर. किती दिवस म्हणा येत नाही की आता पंजाबी तडका,
हम्म.
पापडूच म्हणाला त्याला.
हम्म.
बरं बरं, प्या पाणी प्या. आणि ते डबा, मग डबा कसं काय अडकिलीस तू? हां, काय आहे त्या डब्यात? काय आहे त्या डब्यामध्ये? दिदीचा डबा आहे.
काय?
काय आहे त्याच्यामध्ये?
हम्म.
काय आहे त्याच्यात?
मिचर आहे.
हां,
मिचर.
काय
मिचर आहे मिचर.
मिक्सर?
हा.
मिक्सर आहे त्याच्यात?
हा.
काय म्हणालीस की सुकून काय नाही की.
ते मिचर मिचर.
जाऊ दे.
मिचर.
बरं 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 बरं, असू दे, मला काही कळालं नाही, जाऊ दे. आई यार, उगं राहू दे उगं.
पप्पा मी टाकते.
हं? काय टाकते ग उगा आगावपणा करून बाळा तसला. हां, चल.
गेले.
काय झालं रे बाळा?
पप्पा मला पण दागरे.
ओ, काय लागलंय तुला?
पप्पा मी मी पप्पा बोलाले भाऊ.
हां हां, काय? बरं जाऊ दे, असो. अं, एकदा बाय म्हण की माय, एकदा बाय म्हण की सकू, बाय म्हण एकदा.
हा. पप्पा बाय.
मला इकडं बघून म्हण, मला बोल एकदा.
तिला बाय कर.
काय कर?
तिला बाय कर.
कुणाला?
तिला.
तिला नाही रे, मला बाय कर तू.
बाय.
हा.
हा.